निकाली पंच 34 मध्ये ऑब्जेक्शन आलं त्याला. पट्टीच्या पुढे पाय बघा तेवढा आहे का? सुटला सुटला या मैदानाचा 37.
हा, इकडे द्या. आता सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, डॉक्टर मच्छिंद्र तरसे आणि राजू पाटील यांचा या ठिकाणी आदत किंग लक्ष्मण पळाला आणि त्याच्याबरोबर 32 शिराळाकरांचा शाहीर पळाला. सुंदर गाडी पळाली, त्याबद्दल श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 ऑनलाईन आहेत आणि समाजकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद.
गट क्रमांक 37 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न श्री बाळोबा प्रसन्न संयम सेठ उपनवर दिल्लीवाले कान कत्रेवाडीकरांचा फायटर उर्फ छोटा सर्जा ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.